महाराष्ट्र, जय जवान जय किसान. जिल्हा नाशिक, तालुका मालेगाव या नगरीमध्ये डोंगराळे गावात एक अमानुष प्रकार घडलेला आहे. एका 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिचा जीव घेतलेला आहे. त्या हरामखोर विजय खैरनारला लवकरात लवकर फर्स्ट ट्रॅकवर घेऊन फाशी देण्यात यावी, अशी संपूर्ण रयत सेनेची चाळीसगाव वासियांची मागणी आहे. मी संपूर्ण त्रिदल सेना, रयत सेना यांच्या वतीने नाशिक शासन प्रशासन यांना विनंती करतो की आपण स्वतः सांगतात की नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, या बालेकिल्ल्यात जो अमानुष प्रकार घडलेला आहे, हे खरोखर महाराष्ट्राला काळीमा पोसण्यासारखी घटना आहे. कुठलाही आचार विचार न करता, कुठल्याही पक्षाला बळी न पडता, कुठल्याही समाजाला पाठीमागे न घालता त्या हरामखोर विजय खैरनारला फर्स्ट ट्रॅकवर घेऊन फाशी झाली पाहिजे. कारण हा विचार आणि उमेश पार दुसऱ्या राज्यात जाऊन महाराष्ट्राची काळीमा खराब होते. अशा काळीमा खराब करणाऱ्या हरामखोराला, नराधमाला लवकरात लवकर फाशी व्हावी, अशी आमची संपूर्ण रयत सेनेच्या माध्यमातून शासन प्रशासन दरबारी मागणी आहे. बाकी लवकरात लवकर हा विचार करून त्याला सजा व्हावी, हा आमचा पहिला मुद्दा आहे. का जर झाला नाही, शासन प्रशासन दरबारी आम्ही हीच विनंती करतो की संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरेल आणि शासन प्रशासनाला याचा जबाब द्यावा लागेल. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.